रविवार एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, पवित्र कुटुंबाचा सण. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूचे आई वडील दरवर्षी वल्हांडण सणास येरुशलेमात जात असत. तो बारा वर्षाचा झाला तेव्हा ते त्याला सणाला रिवाजाप्रमाणे तेथे गेले. मग सणाचे दिवस संपल्यावर ते परत जाण्यास निघाले. तेव्हा तो मुलगा येरुशलेमात मागे राहिला हे त्यांच्या आईवडिलांस कळले नाही. ते वाटेच्या सोबतीबरोबर असेल असे समजून ते एक दिवसाची वाट चालून गेले. नंतर नातलग व ओळखीच्या मध्ये त्यांनी त्याचा शोध केला, परंतु तो त्यांना सापडला नाही. म्हणून ते त्याचा शोध करीत येरुशलेमात परत गेले. तीन दिवसानंतर तो त्यांना मंदिरात गुरुजनांमध्ये बसून त्यांचे भाषण ऐकताना व त्यांना प्रश्न करताना सापडला. त्याचे बोलणे जे ऐकत होते ते सर्व त्याच्या बुद्धीवरून आणि उत्तरांवरून थक्क झाले. त्याला तेथे पाहून त्यांना आश्चर्य वाटले आणि त्याची आई त्याला म्हणाली, बाळा, तू आम्हाबरोबर असा का वागलास? पहा, तुझे वडील व मी कष्टी होऊन तुझा शोध करीत आलो. तो त्यांना म्हणाला, तुम्ही माझा शोध करीत राहिला आहात कसे? माझ्या पित्याच्या घरात मी असावे हे तुमच्या ध्यानात आले नाही काय? परंतु तो हे जे त्यांच्याशी बोलला ते त्यांना समजले नाही. मग तो त्यांच्याबरोबर नाझरेतात गेला आणि त्यांच्या आज्ञेत राहिला. त्याच्या आईने या सर्व गोष्टी आपल्या मनात ठेवल्या. येशू ज्ञानाने आणि शरीराने देवाच्या आणि माणसांच्या कृपेत वाढत गेला. चिंतन. आज आपण पवित्र कुटुंबाचा सण साजरा करीत आहोत. हा सण नाताळच्या सणानंतर येणाऱ्या रविवारी साजरा केला जातो, कारण बाळ येशू एका कुटुंबामध्ये जन्माला आला. कुटुंब ही जशी जगातील सर्वात जुनी संस्था, तशीच ती सर्वात भक्कम अशी संस्था आहे. जसे देवाने आकाशात ग्रह तारे निर्माण केले व एक वैश्विक कुटुंब निर्माण केले, तसेच त्यांनी स्त्री पुरुष निर्माण करून कुटुंब संस्था उभी केली. कुटुंब हे मानवी संस्कृतीचे पाळणाघर आहे आणि त्याच्या भोवती समाज, राजकीय, राष्ट्राचे आणि संस्कृतीची उभारणी होते. कुटुंब नसेल तर राष्ट्र पोरके होते, संस्कृती वांझ बनते. प्रभू येशू हा एक कुटुंबामध्ये जन्माला आला. पवित्र कुटुंबात प्रभू येशू, मरिया व योसेफ आपणास दाखवतात की आईवडिलांनी व लेकरांनी कुटुंबात कसे वागले पाहिजे व त्यांचे एकमेकांना कसे सबळ केले पाहिजे. आपण आपल्या आईवडिलांच्या आदर्शाचा सन्मान केला पाहिजे. आईचे हृदय हाच बालकाचा शिकवणुकीचा वर्ग आहे आणि एक आदर्श पालक हा अनेक कौशल शिक्षकांपेक्षा बरोबर आहे.
प्रभू येशू हा पवित्र कुटुंबाचा केंद्रबिंदू होता. येरुशलेमात तीर्थयात्रेला गेले असता बाळ येशू व त्याची आईवडील यांची चुकामुक होते व बाळ हरवते. आईवडिलांच्या जीवनातील कशी त्रेधापटीपणा उडाते हे आजच्या शुभवर्तमानात संत लूकच्या लेखणीत आपणास सादर केले आहे. प्रभू येशू शेवटी आप त्यांना जेरुसलेमच्या मंदिरात सापडला. पवित्र मरिया व बाळ येशू या दोघांतील जो संवाद त्या मरियेनी घडला पवित्र मरिया व बाळ येशू या दोघांमध्ये जो संवाद त्या मंदिरात घडला त्यातून आपणास कोणता बोध घेता येईल? आपल्या जीवनात प्रभू येशू नसेल तर आपण शून्याहून आहोत. प्रभू येशू आपल्या जीवनाच्या आणि कुटुंबाचा केंद्रबिंदू असला पाहिजे. आपले कुटुंब हे नाझरेतच्या पवित्र कुटुंबासारखे भक्कम, विश्वास आणि प्रेम यावर आधारलेले असावे. प्रभू येशू, मरिया आणि योसेफ यांना आपल्या जीवनाचा आदर्श मानून त्यांच्याप्रमाणे जीवन जगण्याचा आपण प्रयत्न करूया.